भाऊ बीच्या हिस्मध्ये आता फक्त पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आता संपूर्ण रजिस्ट्री पोट आपण त्या ठिकाणी वाटणीपत्र रजिस्टर करून देणार आहे पाचशे रुपयामध्ये बंतीमध्ये समजा रजिस्ट्री झाली पोटिसे झाले मग मोजणीचे पैसे किती घेतले पाहिजे भाऊबंतीकडनं फक्त दोनशे रुपये घेतले पाहिजे दोघी मोदय मी शिवाजीराव गर्जेजी यांचं खरंच अभिनंदन करतो की चांगली लक्षवेधी आणली आहे राज्याच्या जनतेच्या अत्यंत महत्वाची रोजच्या निकडीची लक्षवेधी आहे सभापती महोदय ही बाब खरी आहे की मूळ सर्वेक्षण जे झालं होतं जमाबंदीचं ते अठराशे नव्वद ते एकोणीसशे तीस या काळात झालं त्या काळात इंग्रजाच्या काळात हे झालं नंतर कालांतराने मग याच्यामध्ये स्वतंत्र भारतामध्ये एकोणीसशे साठ ते एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंत या ठिकाणी मग एकत्रीकरणाचं काम झालं तुकडेबंदी कायदाही त्या था काळात आला आज या ठिकाणी अंबादासजी दानवे साहेब आपणही आणि सर्वांनीच या ठिकाणी खूप आग्रह केला होता अनेक वर्षापासनं या राज्यामध्ये जे नागरी क्षेत्र आहे जे महानगरपालिका आहे नगरपालिका आहे नगरपंचायती आहे पी एम आर डी आहे एम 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 आर डी आहे एन एम आर डी आहे आपल्या या राज्यामध्ये ग्रोथ सेंटर्स आहे आर आर्प, पी आर पीमधले ग्रोथ सेंटर्स आहे त्या ठिकाणी जे ग्रोथ सेंटर हे खूप या ठिकाणी महाराष्ट्रात दाखवलेलं आहे कुठे कुठे ग्रोथ सेंटर आहे आणि त्यानंतर मग दोनशे मीटरपर्यंत डी सी पी आर त्या ठिकाणी आपण युनायट युनिफाईड त्या ठिकाणी आपण डी सी आर लागू केला आहे या सर्व भागामध्ये पाच लक्षाच्यावर असे घरं आहेत आणि प्लॉटिंग आहे जे एक हजार एक गुंट्याचे आहे आणि त्यामुळं त्यापेक्षाही कमी आहे त्यामुळं आता आपल्याला या राज्याला खऱ्या अर्थाने एक निकड होती माननीय मुख्यमंत्री मोदयांनी सूचना दिल्या होत्या तर काल आपण खालच्या सभागृहात एक निर्णय घेतला एक दोन तीन दिवसात त्याचं नोटिफिकेशन येईल ते सभागृहात मी निवेदन करेलच पण या राज्यामध्ये आता या नागरिक क्षेत्राकरता एक गुंठ्यापर्यंत आता गुंठेवारी कायदा हा तुकडेबंदी कायदा आपण निरस्त करतो आहे त्यामुळे एक मोठा निर्णय या राज्यामध्ये आता आपण घेतलेला आहे एक गुंट्यापर्यंत आता आपण परवानगी देणार आहे त्याला तुकडेबंदी राहणार नाही एक गुंट्यापर्यंत आपल्याला म्हणजे एक हजार फुटापर्यंत आपल्याला आता तुकडा मान्य करता येईल एक हजार फुटचा प्लॉट जरी घेतला रहिवाशी भागात तरी अनिल परब साहेब त्याचा सातबारा आता आपल्याला वेगळा करता येईल असा निर्णय अनिल साहेब आपण या ठिकाणी घेतला आहे त्याचा नोटिफिकेशन आपण या ठिकाणी करू दुसरं एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न कर्जेसाहेब आपण मांडला की राज्याच्या या ज्या मोजणीमध्ये हे गोष्ट खरी आहे की सातबारामध्ये नोंदी झाल्या पण पोट हिस्सा मोजणी झाली नाही तर पोट हिस्सा मोजणी करताना जे काही तिथे भांडणं आहेत त्यामुळं नकाशामध्ये काही दुरुस्ती झाली नाही पोट हिशा सातबारात नोंदी आल्या पण पोट हिस्सा दुरुस्ती झाली नाही त्यामुळं असं एक मोठं क्षेत्र या राज्यामध्ये तयार झालं आणि त्यामुळं आता आपण त्या ठिकाणी राज्यात आता डिजिटल इंडिया लँड रेकॉर्ड रि, मॉडर्नायझेशन प्रोजेक्ट डी आय एल आर एम पी डी आय एल आर एम पी आणतो आहे ज्यामध्ये सर्व महसुली गावे स्कॅनिंग करणे त्याचे डिजिटलायझेशन करणे आता सत्तर टक्के गावाचं स्कॅनिंग झालं आहे साहेब गावांचं गावठाणांचं आपण त्यांना स्वामित्व देतो आहे आणि त्यानंतर तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अनिल परबजी आपण संपूर्ण हंड्रेड पर्सेंट गावांचं आपण स्वामित्व देऊन त्या ठिकाणी गावठाणाचं मॅपिंग पूर्ण करतो आहे आणि त्यानंतर जे आता शी शिव रस्ते आहे शेत रस्ते आहे पानन रस्ते आहे हे पानन सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिक्रमित झाले शिवरस्ते लोकांनी आपल्या त्या ठिकाणी ताब्यात घेऊन टाकले पानन रस्त्यावर त्या ठिकाणी मोठ्या वाद चालू आहे या राज्यामध्ये ज्या वेगवेगळ्या केसेस सुरू आहेत त्यातल्या सत्तर टक्के केसेस या पाझन रस्त्याबद्दल आहे रस्त्याबद्दल आहे त्यामुळं आता आपण निर्णय घेतला आहे या बारा फुटाच्या खाली कुठलाही पाझाण रस्ता असणार नाही बारा फुटाचा पाझाण रस्ता करायचा ती नोंद शेतकऱ्याच्या सातबारात घ्यायची कुठलाही वाद मग चार फुटाचा आहे आणि पाच फुटाचा असं नाही प्रत्येक कमीत कमी रस्ता बाकी रस्ते तर नोंदी आहेत काही रस्ते तीस फुटाचे आहे काही चाळीस फुटाचे आहे काही साठ फुटाचे आहेत ते दाखवले आहेत भूमी अभिलेखनी पण काही रस्ते असे आहेत की सिंगल डॉटचे आहे तर सिंगल डॉटचा रस्ता किती मीटरचा आहे चार मीटरचा आहे की तीन मीटरचा आहे पण आता आपण निर्णय घेतला आहे शासनाने कुठलाही रस्ता बारा फुटाच्या म्हणजे चार मीटरचा कमी असणार नाही ते डॉट सिंगल सुद्धा चार मीटर समजावं म्हणजे जेणेकरून दोन ट्रॅक्टर तरी त्या ठिकाणून गेले पाहिजे दोघाच्या अर्धे अर्धे त्या दोघाचेही सात बारा म्हण नोंदी घेतलेल्या आहे आणि त्यामुळं हा वाद या महाराष्ट्रातल्या आता ज्या रेव्हन्यू केसेस आहे त्या बऱ्यापैकी यातून कमी होणार आहे हा निर्णय आपण या ठिकाणी घेतो आहे आपण हाही निर्णय घेतलेला आहे गरजेची जर भावाभावामध्ये पोटिस्से करायचे असेल जे माझे चार भाऊ आहे आमच्या चार भावाला आमच्या वडिलांची जमीन वाटून घ्यायची असेल तर पाच पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर फक्त पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर त्याला स्टॅम्प ड्युटीवर काही लागणार नाही पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर एकही रुपये मुद्रांक शुल्क लागणार नाही पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आपल्याला त्याची त्यांनी हिस्से वाटणी करायची तर सरळ डॉक्युमेंट रजिस्टर जाऊन करायचं नोंदणी अधिकाऱ्याकडे मुद्रांक शुल्क अधिकाऱ्याकडे जाऊन नोंदणी करायचं रजिस्ट्री कर रजिस्ट्री करून देणार आहे आपण पाचशे रुपयामध्ये पोट हिस्स्याची रजिस्ट्री करून देणार आहे म्हणजे पूर्ण आहे एकत्र रजिस्ट्री एकाच एकाच पाचशे रुपया इस्ट्री बरोबर म्हणजे जसं आता पहिल्या काळामध्ये तुम्हाला तेवढे नोंदणी शुल्क तेवढं रेडी रेक्टरनुसार पैसे भरावे लागत होते भाऊ भाऊकीमध्ये तर भाऊकीमध्ये आता भाऊ बहिणीच्या हिस्स्यामध्ये आता फक्त पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आता संपूर्ण रजिस्ट्री पोटिशाची आपण त्या ठिकाणी वाटणीपत्र रजिस्टर करून देणार आहे पाचशे रुपयामध्ये दुसरा आपण निर्णय घेतला तिसरा आपण निर्णय घेतला दानवेजी की आपण बंतीमध्ये समजा रजिस्ट्री झाली पोटिसे झाले मग मोजणीचे पैसे किती घेतले पाहिजे भाऊबंतीकडनं फक्त दोनशे रुपये घेतले पाहिजे दोनशे रुपयामध्ये पोट मोजणी करून द्यायचा निर्णय आपण केला तर चार भावांना आठशे रुपये लागतील आणि पोट हिस्सेची मोजणी मिटकरीची आता होऊन जाईल त्यामुळं तोही निर्णय आपण या राज्यामध्ये घेतला तोही एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे आता मान्य गरजेसाहेबाचे दोन प्रश्न आहे की पोट मोजणी हे या ठिकाणी आपण आता काय केलं आहे गरजेजी आपण एक सहा डिव्हिजनमध्ये तीन तीन तालुके घेतले आपण अठरा तालुके निवडलाय पायलट प्रोजेक्ट पोटिस्थे करता पूर्ण आणि आपण ते पोटिस्थे साधारण मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत हा पायलट घेतो आहे याच्यामध्ये काही चुका होत आहेत का त्यांच्याकरता रोवर ड्रोन सर्व ते तुम्ही जे सांगितलं ती टेक्नॉलॉजी घेतलेली आहे उत्तर प्रदेश कर्नाटक आंध्र प्रदेश यांनी रोवर्स आणले आहे त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ड्रोन्स आणले आहे आपण राज्यामध्ये बारासो रोवर्स विकत घेतो आहे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रोन्स घेतो आहे या ठिकाणी आपण तर हा विचार करतो आहे मी तर पुढे जाऊन सांगतो आहे जर या एक योग्य पद्धतीनं जर चाललं तुम्ही सर्वांची साथ मिळाली तर या राज्यामध्ये आपण हा विचार करतोय पुढच्या काळामध्ये आधी मोजणी मग रजिस्ट्री आधी मोजणी म्हणजे तुमचा माझा व्यवहार झाला ते रजिस्ट्री होऊन जात त्या मोजणीमध्येच त्या ठिकाणी त्याची म्हणजे मोज रजिस्ट्रीमध्ये समजा दोन एकर जागा आहे स्पॉटवर पाहुणे दोन एकरच आहे त्यामुळं आधी मोजणी मग रहिष्टी मला माहीत आहे याला फार टास्क या करता भी भी या या आहे कारण याकरता आपल्याला संपूर्ण डिजिटलायझेशन जे आय सिस्टीम उभी करावी लागेल पण पुढच्या दोन वर्षामध्ये आम्ही या राज्याला याकडे नेतो आहे आधी मोजणी मग रेस्टी आणि त्यामुळे काय होईल की संपूर्ण वाद संपून जातील पण माननीय गरजेसाहेब तुमचे दोनही प्रश्न शासनाच्या विचाराधीन आहे दोनही प्रश्न महत्त्वाचे आहे हे जे अठरा तालुक्याचा पायलट रिपोर्ट आला पोट मोजणीचा मग राज्याला पूर्ण आपण दोन वर्षामध्ये या राज्याचं संपूर्ण डिजिटायझेशन संपूर्ण पोटीसचे संपूर्ण पान रस्ते शिव रस्ते सारे त्या ठिकाणी तुम्हाला जसं जुन्या काळामध्ये इंग्रजाच्या काळात केलं होतं त्याप्रमाणे तुम्हाला ॲक्युरेसी आणि ॲक्युरेट करण्याचा प्रयत्न शासनाचा आहे आणि याकरता आपण काम करणार आहे दुसरा प्रश्न आपण विचारला होता की आपण या ठिकाणी ज्या डिजिटायझेशन करणार आहे का यू पी सारखं मॉडेल किती पैसे आपण ठेवले आहे याकरता आपण पर्याप्त पैसे आपल्याकडे आहे त्यामुळं बाराशे रोवर आपण घेतल्या घेणार आहोत ड्रोन्स घेणार आहोत आणि या राज्यामध्ये आज ॲडिशनल पुन्हा एक करतो आहे मी जमाबंदी आयुक्ताला मी सूचना दिल्या की देशामध्ये काम करणाऱ्या उत्कृष्ट ते एजन्सी आहे जवळपास चाळीस पन्नास एजन्सी आहे ज्या या ठिकाणी काम करतात त्यांचं क्वालिफिकेशन मागवा कर्नाटकमध्ये काय केलं आंध्र प्रदेशमध्ये काय केलं त्यांचं क्वालिफिकेशन फायनल करा पोटिस्ते कसे मोजायचे पंधरा रस्ते कसे मोजायचे काय काय त्यांचं क्वालिफिकेशन आहे आणि मग त्यांना त्या ठिकाणी समजा एक गुंठा प्लॉट मोजायला किती खर्च येईल दोन गुंठ्याला किती खर्च येईल तीन गुंठ्याला म्हणजे रहिवासी क्षेत्र आणि मग शेतकऱ्याचं एक एकर दोन एकर तीन एकर चार एकर मोजण्याला किती खर्च येईल त्याच्या आधारावर यलवन जो येईल त्याला संपूर्ण पन्नास साठ एजन्सीला एन्पॉयमेंट करून प्रत्येक जिल्ह्याला दहा दहा एजन्सी आपण जर त्या ठिकाणी प्रत्येक टी आय एल आरला एस एल आरला दिल्या जिल्हा भूमी अभिलेखे अभिलेखाला तर या एजन्सीनी सर्वे करायचे या एजन्सींनी संपूर्ण अॅक्युरेट सर्वे सर्वेक्षण करायचं आणि मात्र आपल्या भूमी अभिलेख अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी ते सर्टिफाईड करायचं जेणेकरून दहा पंधरा एजन्सी प्रत्येक जिल्ह्यामध्ये असणार नाही तो पण ता नव्वद दिवसाचा कालावधी जो लागतो आपल्याला मोजणी करायला तो पंधरा दिवसा येणार नाही कारण आता नव्वद दिवस लागतात साधी मोजणी करायला आणि तातडीची करायला तीस दिवस लागतात आपल्याला हाही काळ आणायचं आहे कि पैसे मदे, की पैसे भरल्याबरोबर पंधरा दिवसामध्ये त्या प्लॉटची मोजणी झाली पाहिजे त्या हिस्त्याची मोजणी झाली पाहिजे याकरताही राज्य सरकार विचार करत आहे मोजणीचे दिवस आपण एकशे ऐंशी दिवसावरनं नव्वद आणले नॉर्मल मोजणीचे त्या ठिकाणी साठ दिवसावरनं तीस दिवस केले अर्जन्सीचे आता याच्यामध्ये आपण पुढे जातो आहे की पुढच्या एक दीड वर्षामध्ये याला पंधरा दिवसामध्ये कसं आणता येईल अर्ज केल्याच्या पंधरा दिवसात मोजणी कशी करता येईल याच्यावरही आपण जातो आहे याच्याकरता विचार शासन करत आहे मंत्री महोदय काम खूप किचकट आणि अवघड आहे महसूल काम म्हणल्यानंतर म्हणजे अवघडच असतं आपण त्यामधूनही मार्ग काढता त्याबद्दल अभिनंदन आहे सरकारचं माझा एक विषय मी अगोदरच प्रश्न मांडलेला होता की पूर्वी गाव संपलं की उरळी असायची म्हणजे बाउंड्री मार्क्स म्हणू आपण त्याला तर त्याचं शिव शिव हां तर त्या शिव आता नष्ट झालेली आहे साहेब आपल्याकडे होत्या मोठमोठ्या उरळे असायच्या शिवा असायच्या तर त्याचं रस्ते आता नष्ट झालेत ते जे क्षेत्र होतं शिव म्हणून तेहतीस फुटाचं असायचं गावाला असं वळसा घातलेलं ते आता कोणाच्या सात टाकणार हा एक विषय आणि दुसरी गोष्ट की आत्ता तातडीची मोजणी होत नाही जरी पैसे भरले तरी तर तुम्ही स्टाफ वाढवणार का डिपार्टमेंटला हा एक दुसरा विषय मंत्री हो महोदय म्हणणे गरजेचे मी आधीच सांगितलं की जे शिव रस्ते आहे ते गावात आपल्या दोन शेतकऱ्याच्या मधले त्याबद्दल सांगितलं आपलं म्हणणं खरं आहे की गावठाण जेव्हा होतं गावठाणला एक शिव होती त्या शिव रस्त्यावर आता मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले आहे कारण काय झालं की जेव्हा गावठाण संपलं तेव्हा ह्या साऱ्या शिव काही तर पाजण रस्तेही अतिक्रमणाखाली आले आहेत काही शिव अतिक्रमणाखाली आले आहेत तर आता मला वाटतं त्या आता इकडे आपण प्रधानमंत्री आवास योजनेत तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षापासनं या गावाचा जो शिव आहे तेहतीस तीस फुटाचा वगैरे यावर जर अतिक्रमण नसेल कारण आता अतिक्रमण रेग्युलाईज करण्याचाही एक योजना आपल्याकडे आहे तर ते एकदा आपलं हे जी आय सर्वेक्षण झालं की ते शिवरस्ते रस्ते त्या ठिकाणी गावाची ती गोल शिव ती त्या ठिकाणी उघडी करण्याचा प्रयत्न शासनाचा राहील पण त्या ठिकाणी एकच पाहावं लागेल की काही गावामध्ये तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून या भागामध्ये जो शिव होती त्यावर सरकारी जागेवर गावाचे मजूर आपल्या शेतात काम करणारे शेतमजूर अशा लोकांचे घरं आहेत त्यांनाही प्रोटेक्शन देण्याचा दोन हजार अकराचा आपला कायदा आहे त्यामुळे जर जिथे अतिक्रमण नसेल त्या ठिकाणी ते कमी करू पण ती शिवबद्दल आमचा विचार आहे दुसरा आपण जो प्रश्न विचारला की स्टाफ स्टाफची आता आम्ही ते एक हजारचा स्टॉप वगैरे ठेवतो आहे पण आता गरजेसाहेब या राज्यामध्ये या देशामध्ये इतक्या एजन्सी आल्या मोजणी करणाऱ्या आणि ॲडव्हान्स त्याचे इन्फॅलमेंट करणे म्हणजे खूप तुम्ही स्टॉप वाढवला तरी तुम्हाला जर पंधरा दिवसावर यायचं असेल तर एका एका जिल्ह्याला दहा पंधरा एजन्सी चांगल्या हाय क्वालिफाईड एजन्सी आणि इतक्या ॲडव्हान्स आल्या एजन्सी आता की ड्रोन सर्वे करतात आपल्याला ड्रोन घ्या आपले रोवर घ्या हे पडीत राहतात मग त्याला कोणी विचारत नाही त्यापेक्षा हाय क्वालिफाईड चांगल्या टेक्निकल ज्यांनी कर्नाटक केला आहे कर्नाटकमध्ये फार छान काम झालं आहे खूप छान काम झालं आहे तर या ठिकाणी आपण प्रत्येक जिल्ह्याला दहा एजन्सी द्यायच्या एस एल आरच्या अंडरमध्ये कोणाचाही अर्ज आलात कुठलीही एजन्सी निवडा आणि त्यांना घेऊन जा आपलं सर्वेक्षण करा मुंजणी करा आणि नंतर एस एल आरने त्याला सर्टिफाईड करा असा एक प्रयत्न या राज्यामध्ये करतो आहे त्यामुळे काही भरती फरती काही जास्त काही करतात जेवढा आकृती मंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलंय पुढे आज आणि मंजूर मंजूर जो, मंजूर बंद बंद आहे तेवढा भरू रघुवंशी रघुवंशी बोला माझी सभापती महोदय माझी एक महत्वाची सूचना आहे आद, आदरणीय मंत्री महोदयांना की मोजणी ठरते मोजणीच्या आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना नोटिसा दिल्या जातात वाद असला की एखाद माणूस मुद्दामून ती नोटीस घेत नाही किंवा मोजणीच्या दिवशी गैरहजर राहतात आणि त्याच्यामुळे ते मोजणी होत नाही असे वर्षानुवर्ष मोजणी न झालेली प्रकरण भरपूर आहेत तर एकदा नोटीस दिली किंवा त्याच्या घराला आपण चिटकवली तरी तो नाही आला तरी सुद्धा मोजणी व्हायला पाहिजे असा कायदा आपण करणार का नाही कायदा तर करू अध्यक्ष मोदय पण आता सभापती मोदय आता फक्त राज्यामध्ये मी तुम्हाला आकडेवार देतो इतकं समोर गेलो आपण पंधरा दिवसातले प्रकरण किती आहे अकरा हजार सातशे बत्तीस एक महिन्यातले प्रकरण किती आहे आठ हजार तीनशे बहात्तर दोन महिन्यातले किती आहे अठरा हजार त्र्याण्णव तीन महिन्यातले किती आहे एकोणीस हजार सहा महिन्यातले किती आहे एक्केचाळीस हजार सहा महिन्याचे एक वर्षवाले दहा हजार आणि एक वर्षावर जे तुम्ही सांगता त्याप्रमाणे एक हजार तीनशे त्रेचाळीस जे हजार राहत नाही पण हे गोष्ट खरी आहे यामध्ये काहीतरी कडक धोरण आलं लागणार आहे की हजर राहत नाही ना मोजणी फिसकटतं दहा वेळा लोक जातात आपले वापस येतात जातात वापस येतात त्यामुळे एक नवीन या ठिकाणी काय चांगली यशोपी ये काढता येईल ते करू पण या ठिकाणी याचा जे आपला तर विचार आहे चंद्रकांतजी की आपला विचार आहे की मोजणी ही केल्याशिवाय या रहिष्टी म्हणजे मोजणी आणि रहिष्टी जोडायची म्हणजे इथपर्यंत आपण जातो आहे त्यामुळे मला असं वाटतं आता तुम्ही जे म्हणता की घरावर नोटीस लावायची आणि तो आला की नाही आला तरी मुंजी करायची याबद्दल शासन विचार करेल शशिकांत अपती महोदय मंत्री महोदयांनी फार चांगले निर्णय घेतले मी नेहमी सभागृहात तुमचं कौतुक होतं गतिमान सरकार मला माहीत नाही पण गतिमान महसूल खात आहे असं नक्की झालेलं आहे तुम्ही इतके काल तुकडाबंदीचा निर्णय घेतला अनेक लोकांचे प्रश्न प्रलंबित होते ते मार्गी लावले त्याबद्दल तुमचा धन्यवाद फक्त आज जो निर्णय घेतलेला आहे गरजे साहेबांनी फार महत्वाचा विषय घेतला होता आज अनेक प्रश्न वादाचे ह्याच्यामुळेच निर्माण झाले आणि राजकीयसुद्धा इंटरफेअर होते माझा दोन तीन प्रश्न फक्त माझा एवढेच विषय आहेत की आपण तातडीच्या मोजणीचा ता तीस दिवसाचा पंधरा दिवस करतायत त्याबद्दल अभिनंदन पण ते लवकर झालं पाहिजे यामध्ये सुद्धा मोजणी करताना तुम्हाला माहिती आहे अधिकारी तहसीलदार वगैरे हे सगळं मग सोयीने निवड निवड देत निवाडा देतात वगैरे हे सगळं तुमची भूमिका स्पष्ट आहे एखादा रस्ता जर पूर्वीचा असेल आणि तो रस्ता पूर्वीचा जर योग्य पद्धतीने असेल तर दुसरा रस्ता जाणीवपूर्वक करण्याचा सुद्धा काही ठिकाणी प्रकार होतो म्हणजे मुद्दाम त्रास द्यायचा एक तर शेती कमी होत चाललेली आहे आणि जो लाभधारकांनी पहिल्या रस्त्याला जमीन दिली असेल तर दुसऱ्या रस्त्यासाठी मुद्दाम तो राजकीय पण असेल किंवा कुठलं षडयंत्र असेल त्यासाठी दुसरा रस्ता करण्याचं जी मागणी होते ती मागणी जर अयोग्य असेल तर ती तात्काळ फेटाळली पाहिजे त्याच्या बाबतीमध्ये त्या बिचाऱ्यावर अन्याय होऊ नये या संदर्भातला निर्णय घेणं गरजेचं आहे एक आणि दुसरा विषय जो आहे तुम्ही फार चांगला निर्णय घेत आहे की आता खाजगी मोजणी तुम्ही करताय आपल्याकडं पद, पद, पद नाही आहे आणि खाजगी मोजणी केली तर काय हरकत नाही मोजणी करण्याची तत्काळ यंत्रणा केली पाहिजे आणि रस्त्यावरचे नकाशे जे आहेत ना ते अपडेट केले पाहिजेत रस्त्यावरचे नकाशेवर जे रोड नकाशे आहेत ते पूर्वीचे आपण आता इथं सांगितलं डिजिटल इंडिया रेकॉर्ड माइनिंग प्रोजेक्ट करतोय आपण त्याप्रमाणे पूर्वीचे रस्त्यावर रस्ते, रस्ते जे आहेत पानान रस्ते हे केंद्रात आणि राज्याचा आपला निर्णय झाला आहे ते रस्ते पूर्णपणाने जिथे काही तिथं अतिक्रमण असतील तर ती कोणाची परवानगी न करता बाजूला करून ते रस्ते करण्याच्या संदर्भातलं तुम्ही धोरण ठरवणार आहात का आणि जिथे रस्त्याची गरज नसेल पण मुद्दाम रस्त्या टाकण्याचा प्रयत्न असेल त्याच्यासाठी बंधन करण्यासाठी आपण हा अधिकार तहसीलदारांना दिला पाहिजे तहसीलदारांनी अशा प्रकारचा निर्णय घेणं बंधनकारक अशा प्रकारचा निर्णय आपण घेणार आहात का माननीय सभापती मोदय माननीय शशिकांत शिंदेजींनी तीन प्रश्न विचारले त्यातला पहिला रस्ता पूर्वीचा असेल तर दुसरा रस्ता देण्याची गरज नाही याच्याबद्दल कडक आदेश देण्यात येतील कारण काही लोक खरं आहे गरीब माणसाच्या शेतात डबल डबल रस्ता टाकतात आणि त्याची शेती कमी करतात एक रस्ता देणे गरजेचं आहे तो आपला नियम आहे दिलाच पाहिजे रस्ता बिना रस्त्याने कोणी राहू शकत नाही पण दुसरा रस्ता मात्र देण्याचा नियम नाही आहे त्याला तसं होणार नाही दुसरं रस्त्याचे नकाशे अपडेट करणे म्हणजे मी आपल्याला एखादा तालुका दाखवतो पुढच्या वेळी की आता शिवरस्तेसुद्धा आपण डिजिटलाईज करतो आहे त्यामुळं कुठलाही रस्ता लपणारच नाही आहे म्हणजे जे इंग्रजाच्या काळात झालं जे एकत्रीकरणाच्या काळात झालं तो रेकॉर्ड आपल्याकडे आहे त्याला जी आय एसवर घ्यायचा आहे आणि डिजिटायझेशन करायचं आहे आपल्याला काही तो रेकॉर्डच आपला मेन बेस आहे इंग्रजाच्या काळात झालेला आणि नंतर स्वातंत्र्यानंतर झालेला त्यामुळं एक एक रस्ता त्या ठिकाणी एक डॉट आहे डबल डॉट आहे ट्रिबल डॉट आहे प्रत्येक रस्ता या ठिकाणी आहे फक्त एकच याच्यामध्ये एक त्याच्यामध्ये मुद्दा येतो सभापती सभापतीमध्ये की एखादा रस्ता तीस फुटाचा आहे रेकॉर्डवर आणि त्याच्या बाजूला अर्धा एक एकर जागा अशी शिल्लक आहे ते त्याला काही नंबर पडला नाही अशीच पडलेली आहे त्याचा त्या त्यामध्ये आता रस्ता कायम ठेवून रस्त्याला कुठेही न हलवता रस्ता कायम ठेवून ह्या ज्या जागा आहेत गावाला लागून ज्यावर अतिक्रमण झाले आहेत त्याला वेगळा सर्वे नंबर देऊन ते अतिक्रमण रेग्युलाइज करण्याची एक योजना आपण आणतो आहे कारण चाळीस चाळीस वर्षापासनं रस्ता आहे सरळ तीस फुटाचा पण बाजूला एक एकर दीड एकर जागा त्यावर लोक बसले आहेत त्यामुळं तो आपण एक करतो आहे आणि दुसरं ज्या पांधण रस्त्यावर पूर्ण अतिक्रमण झाला आहे चार पाचशे घरं बसले आहे आणि बाजूला एक रस्ता मोठा नगरपालिकेने काढला आहे किंवा मोठा रस्ता डी पी रोड झालेला आहे किंवा त्याला एक एम डी आर झाला आहे किंवा व्ही आर विलेज रोड झाला आहे ऑलरेडी व्ही एक रोड बाजूने पॅरल झाला आहे आणि दुसऱ्या रोडवर समजा संपूर्ण घरं बसले असतील त्या रोडला डीनोटिफाईड करून ते घरं अतिक्रमण अतिक्रमण कायदेशीर करून हा रस्ता आपण त्याला ती जी नोंद आहे ती नोंद घेतो आहे म्हणजे दोन्ही बाबी होतील एकदा रस्ता असेल तर त्या पाध्यांवर किंवा त्या सरकारी जागेवर जे अतिक्रमण झालं त्या अतिक्रमणला कायदेशीर करणार आपण करणार पण रस्ता पॅरल असेल तर आणि दुसरं एक रस्ता असेल त्याच्या बाजूला मोठी जागा पडलेली असेल त्या जागेवर आपण तिथले घर अतिक्र तिथले घर नियमा नियमाकुल करून हा पाधन रस्ता मात्र जेवढा आहे तेवढा आपण कायम ठेवणार आहे आणि जिथे रस्ते आहे त्याला जो रस्ता आहे त्याला अतिक्रमणात आपण ठेवणार नाही सर्व अतिक्रमण काढून आपण या राज्यातले पांधन रस्ते मोकळे करणे ही भूमिका शासनाने स्वीकारलेली आहे पुढच्या दोन वर्षामध्ये ज डिजिटलायझेशन झाल्याबरोबर सर्व रस्ते मोकळे करण्याचा निर्णय शासन घेत आहे सदा मौ खोच महोदय मी पहिल्यांदा महसूल मंत्र्यांचं बावनकुळे साहेबांचं अभिनंदन करेन की त्यांनी तुकडाबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ग्रामीण भागाच्या दृष्टीनं तो अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे Uh, दुसरं असं की uh, मंत्री महोदयांना मी एक निदर्शनास आणून देतो की जो शेवटचा शेतकरी आहे त्याला मेन रस्त्याला जोडण्याचा कार्यक्रम आपण हातात घेतलेला आहे त्याच्याबद्दल अभिनंदन पण काय होतं आहे पूर्वीचे जे रस्ते आहेत नकाशाला आहेत किंवा खात्या उतारावरती नोंद आहेत परंतु काही शेतकरी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी अतिक्रमण करत असतात रस्ता अडवत असतात आणि मग रस्ता तो रस्ता माने खुला करून द्या म्हणून जर आम्ही तहसीलदारकडे गेलो तर तहसीलदारचा निर्णय प्रश्न तहसीलदारचा निर्णय व्हायला दोन महिने लागतात पुन्हा प्रांताचा निर्णय व्हायला दोन महिने लागतात तोपर्यंत शेतातलं ला पीक शेतात पडून राहते आणि म्हणून कुठंतरी पूर्वीचा जर रस्ता नोंद असेल तर ते अतिक्रमणच काढून दिलं पाहिजे त्याच्यावरती दावा दाखल करून निकाल देण्याची प्रक्रिया इथ आपण थांबवाल का डायरेक्ट तहसीलदार प्रांताने उभा राहावं आणि पोलिसांचं संरक्षण घेऊन रस्ता मोकळा करून द्यावा त्या शेतकऱ्यांचा अर्ज आल्यानंतर असं काही धोरण आपण तयार करू शकतात धन्यवाद सभापती मोदय आपल्याला जो पान रस्ता शिव रस्ता एकत्रीकरणाच्या मोजणीमध्ये मी सांगितलं इंग्रजाच्या काळात जी आपला मोजणी झाली त्या मोजणीमध्ये जो दाखवण्यात आला आहे त्या रस्त्यावर अतिक्रमण असतील तर आत्ता सध्या ज्या नायब तहसीलदार तहसीलदार ए ओ ॲडिशनल कलेक्टर ॲडिशनल कमिशनर मंत्री इथपर्यंत केसेस येतात आणि त्यामुळं चार चार पाच पाच वर्ष एक रस्त्याचा निर्णय करायला लागतो आम्ही कायद्यामध्ये सुधारणा करतो आहे एम एल आर सी कोडमध्ये आणि या ठिकाणी इतके खाली पावर देतो आहे की त्याला मंत्रालयाच्या खेटा मारा लागणार नाही आणि त्यामुळं जो रस्ता, तो रस्ता चारे चारे आहे तो लोकांना रस्ता मिळेल याचा लवकरच या ठिकाणी आम्ही सभागृहात येतो आहे आणि त्याकरता लवकरच कायदा आणण्याचा प्रयत्न करतो मी तर सदाभाऊनी जो प्रश्न विचारला त्याच प्रश्नाच्या अनुषंगाने आहे मी तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या वतीनं आपलं खरोखर आभार मानतो की आपल्या महसूलमध्ये हा अमूल अग्र बदल होतोय पण आता आमदार असताना अनेक प्रकरणं असे आपल्याकडे येतात एक प्रकरण माझ्याकडे असं आलं मान्य मंत्री महोदय की शेतरस्ता प्रांतनी त्या ठिकाणी तीन महिन्यानंतर निकाल देऊन तीन वर्षानंतर निकाल देऊन त्या शेतकऱ्याच्या स्वाधीन केला नंतर पेरणीचा दिवस आला त्याला अशी चावू लागली का उद्या ज्याने रस्ता अडवला आहे तो आपल्याला मारहाण करणार आहे तो संबंधित शेतकरी ज्यावेळेस पोलीस स्टेशनला जातो त्यावेळेस पोलीसवाले म्हणतात की आता तुम्ही तक्रार द्या तक्रार दिल्यानंतर त्याला ते, ते, ते संरक्षणाची तक्रार ज्यावेळेस असते त्यावेळेस पोलीस त्याला कुठलं प्रोटेक्शन देत नाही आणि मग ज्याच्या शेतातून तो रस्ता मिळालेला आहे म्हणजे प्रांतकडून महसूल विभागाकडून तिथं संबंधित दुसरा जो शेतकरी आहे म्हणजे गैर गैरअर्जदार तो त्या शेतकऱ्यावर हल्ला त्यांनी केला त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस हे घेऊन जातो तर कलेक्टर म्हणतात तुम्ही एस पीना भेटा परत एस पी म्हणतात तुम्ही त्या ठाणेदाराला सांगा माझी विनंती एवढी आहे की या महसूला महसूल हा अत्यंत पारदर्शी कारभार आता शेतकऱ्याच्या संदर्भात आपण करत आहात पण यामध्ये ग्रामीण भागात विशेषतः ठाणेदार असतील किंवा संबंधित पोलिस यंत्रणा असेल त्यांना तुम्ही इन्वॉल्व्ह करावं जेणेकरून शेतकऱ्याच्या बाजूने प्रांतनी निर्णय दिला तर तात्काळ त्याला संरक्षण भेटून संबंधित शेत रस्त्याची त्याची जर मालकी असेल तर त्याला ती देण्याकरता आपण थोडं त्यामध्ये दुरुस्ती करावी बस एवढी विनंती साहेबांच्या सुधारणा त्या अंमलात आणल्या जातील yes, लक्षवेधी क्रमांक एक पंकज भुजबळ अध्यक्ष महोदय मी एक महत्वाच्या लक्षवेधी च्या मार्फत आपल्या लक्षवेधी क्रमांक एक वितरित केल्याप्रमाणे आता विचारा अध्यक्ष महोदय एक महत्त्वाची जी आहे